पूर्णपणे हादरवून टाकू शकतो. छोटासा चंद्र मोठ्या पृथ्वीभोवती परिक्रमा करतो. जेव्हा तो महिन्यातून एक परिक्रमा पूर्ण करतो, तेव्हा त्याची एक बाजू नेहमीच पृथ्वीच्या समोर असते. याचा अर्थ असा की चंद्राच्या पुष्कळशा प्रदेशात 2 आठवडे रात्र तर 2 आठवडे दिवस असतो. सूर्याची उष्णता शोषून घेण्यासाठी वातावरणाची कमी असल्याने तापमान 100 अंशापेक्षा वर जाते आणि नंतर 150 अंशांपेक्षाही खाली जाते. चंद्राच्या यात्रेकरूला चंद्रावर होणाऱ्या या बदलांचा सामना करावा लागतो, पण चंद्रावर प्रत्येक ठिकाणी असा अनुभव नाही. ध्रुवीय प्रदेशांजवळील पर्वतांवर नेहमीच सूर्यप्रकाश असतो, तर काही खोल खड्ड्यांमध्ये नेहमीच अंधार. एल क्रॉस कोण करेल हा आव्हानात्मक प्रयत्न हा पुरस्कार जिंकण्यासाठी? कोणते यान हा 4 लाख किलोमीटर लांब प्रवास करू शकेल? कोणती टीम चंद्रावर उतरेल?
नमस्कार, मी छत्रपती शाहू महाराज विद्यालयातून VN Kakade sir बोलतो. तर पोलाद स्टील कंपनी यांनी आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी 3Dच्या माध्यमातून आपल्या सूर्यग्रह, सूर्यमालेची सर्व माहिती दिली. त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
माझे नाव स्नेहा सुधाकर बागडे. माझ्या शाळेचे नाव छत्रपती शाहू महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय. मी या शाळेची विद्यार्थिनी आहे. आज आमच्या शाळेमध्ये जालना येथील पोलास्टिक कंपनीचे व्हॅन आले होते. त्यांनी आम्हाला अतिशय खूप सुंदर माहिती दिली की म्हणजे माहिती कशी दिली की चंद्रावर भरपूर पाणी असतं, लोक चंद्रावर राहू शकतात, तिथे खनिजे आहेत, भरपूर सारी माहिती दिली अतिशय. त्यामुळे मी माझ्याकडनं व माझ्या शाळेकडनं त्यांचे आभार व्यक्त करते.
चला.
नमस्कार, मी राजेंद्र काळे, छत्रपती शाहू महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिंचोली जहागीर इथून बोलतो. आज आमच्या शाळेत पोलाद स्टील कंपनी जालना यांची व्हॅन आली आणि त्यांनी आम्हाला 3Dच्या माध्यमातून सौरमंडल, अंतराळ ह्या सर्व गोष्टी, विविध आकाशात होणारे सगळे बदल व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आले आमच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या ह्या मार्गदर्शनामुळं जे केलं मोलाचं सहकार्य, याबद्दल आम्ही त्यांचं आमच्या छत्रपती शाहू महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.